जय जय काय जय सद्गुरू.
ए जय सद्गुरू.
पन्नास तर तीन, शंभर तर
<laughs> त्यांच्या डोल्यात भरशीव छत्री.
घ्या घ्या लवकर घ्या, चला घ्या लवकर बुवा.
लवकर घ्या कुठं महाराज उपाय
पटापट पटापट.
घेताव काय घ्या फायदा.
घेते महाराज. महाराजने घेऊ द्या, महिनाभर काय खाल्लंच नाही
म्हणजे
अरे महिनाभर आपला काय
महाराजनी. उपवास आहे तुमचा महिनाभर.
चांगलं आहे.
खा नका नका का, आपलं काम चालूच आहे.
चालू.
भाजीपाला बर, असं काय मच्छीच खावा असं काय.
आता काय नाही हो.
सकाळ सकाळच मस्तपैकी रेनकोट घालून आले आम्ही शेलबेल म्हावरा घेऊन गणेशनगर गावात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचा आता बहुतेक साडेसात ते पावणे आठ वाजत असतील आणि रात्रभर पडतंय बारीक बारीक पाऊस, तो नॉनस्टॉप पडतंय. आता दोन दिवस जाम पाऊस पडतंय, आता पण बारीक बारीक पाऊस चालू आहे. व्हिडिओत ना दिसणार नाही एवढं बारीक बारीक पाऊस चालू आहे. आणि इकडे ते काय धुक्कासारखा पूर्ण करून टाकले बारक्या बारक्या पावसाने, पुढचा कयूच दिसेना नाही. आणि हे मस्तपैकी आता गणेशनगर गावकऱ्याही झाडं लावल्यात, वेगवेगळी झाडं आहेत भरपूर, शोकेश, काजू, आंबा वगैरे, पिंपळ दिसतंय आणि बरीचशी झाडं आहेत. तर आम्ही घेऊन आल्यावर आज सगळा मिक्स मावरा आहे, शेलबेल मावरा आहे, बोंबील, बांगडं, काटेरी, पालं, शिंगटी, ऐसा बराच काय मावरा आहे ते. तर त्या घेऊन आल्या आई गेले गणेशनगर गावात घेऊन विकावला. हे का सकाळचं सव्वा आठ वाजल्यात आणि या सकाळचं वातावरण, महिला मंडळ सगळे उठल्यात वाटतं सकाळी सकाळीच.
त्या बघा मांग मांग हटतात कुठं काढशील म्हणून. बस
मांदेली
जास्त काय
तुम्हाला मुंबईला
मुंबईला मिळतात पण महाग मिळतात ना.
महाग मिळतात, कमी जास्त नाही हो.
नाही देताव ना बोलू तेव्हा बोलतो.
तर परवडतं घ्यायला, पण मुंबईला नाही परवडत.
हा
तीनच सुट्ट शंभर रुपये.
तीनच सुकटा मांदेली.
नाही
मांदेली आता ते पालक.
मुंबईला नाही
हम्म.
काय होते?
हो येतोय.
<laughs>
ये.
हो बाय.
तुम्हाला पण पाहिजे?
फोटो पण पारा आमचा.
हो
आ, इथं मस्तपैकी अगरबत्ती वगैरे लावले सकाळी सकाळी.
तुलस बाबू फोटो पाहते हो, इथं अगरबत्ती लावले
<laughs> तुळशीचं पूजन झाला
हो. मांगीला बांगर गोम्या शिंप्या
हा? दे मला मला बांगडे दे.
मांगीला बांगड्या काय बघू दे पन्नास ना बा.
बघ मावशी.
हम्म.
लग्नाला.
फोटो पाडताना मुंबईला जातात.
हो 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 बघ आता मी जपली
<laughs>
गं आमिषावानी राहते म्हणते आहे.
काय काय दे
काय काय म्हटल्या घेत होतीस काय?
शंभरचे पाच.
हं.
शंभरचे पाच, ते शंभरचे
हम्म. ते किती पण म्हातार असं त्याचे घालूनच चणक होतात.
पन्नासचं पाच द्यायला पाहिजे.
लाव लाव.
तर
काय ग?
पन्नासचं पाच द्यायला पाहिजे.
नाही शंभरचं किती?
गप्प टाक. काय टिकली नाही लावलीस बाई आज. होय बा, शंभरचं तीन.
हा.
नाही, पन्नासच तीन.
जिंदा सुकी वली आहे नाही लावली खाली ना.
शंभरचं तीन.
पन्नासच.
पन्नासच.
<laughs>
जय जय काय जय सद्गुरू.
ए, जय सद्गुरू.
पन्नास तर तीन, शंभर तर
त्यांच्या डोल्यात भरशीव छत्री.
घ्या घ्या लवकर घ्या, चला. जय सद्गुरू.
लवकर घ्या कुठं महाराज तुम्ही
या लवकर बुवा.
पटापट फटाफट.
पण
मांजूला
घेता काय? घ्या
घेतात
बोंबील
काय घ्या.
महाराज.
घ्या, बोंबील घ्या.
महाराजने घेऊ द्या, महिनाभर काय खाल्लंच नाही
बोंबील
पुरे महिनाभर आपला काय
महाराजनी. उपवास नाही तुमचा महिनाभर.
चांगलं आहे.
खा नका नका का, आपला काम चालूच आहे.
चालू. हो हो खरी गोष्ट.
भाजीपाला बर.
जिंदाबाद.
असं काय मच्छीच खावा असं काय नाही.
असं काय नाही हो. ठेव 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 ठेव.
हा काय तेव्हाच महाराज बोलतात त्यांना मग.
हा महाराज तसे हे आहेत.
हं.
गजानन महाराज की जय.
ये
जेवणाचं महाराज तसंही बोलत.
हम्म, हम्म.
नाही नाही मला नाही परवडायचा.
त्याला काय बोलता लोक बा?
एक ताट बाहेर झालंय.
चला बोलू
नाही नाही
एक टाक.
कधी नाही गेलो.
काय ताट मिळालं?
हिराबाई नाही परवडायचं. तुम्ही घेता का नाही?
मला बोंबील घेऊन जा.
नाही
हो हो.
घ्या बोंबील,
नाही म्हणा परवडायचं नाही.
पन्नासचं भांडी
याला बोंबील द्या,
पण एक टाक.
घालून.
नाही नाही परवडायचं
नको महाराज बोंबील.
हा
याला बोंबील पाहिजे.
एक टाक आता.
नाही.
पन्नास ते बोंबील जसा
कसं
महाबारिशाचा टाक आता.
नाही बांगडे नाही
कोणती तुम्ही आता देताय दे ते एक बाय दे एक बाय.
नाही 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 हिराबाई परवडायचं म्हणा घेऊन.
जरा जरा का बारकच दे बहिणी.
चार पण नाही, चार पण नाही घेऊन परवडायचं नाही.
दिसतात आपल्या बारकच दे.
पन्नासचे तीन बांगडे जगतात पाव किलो, तीनच देतात.
आम्ही कशी मच्छी विकत आणतो.
हो का हो.
नाही एकच सांगतो.
तुझं एक दे आता बारीकसा टाक.
नाही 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 नाही
नको बघू दे. दे आता यायचं. काय वाट्या काय त्या?
मग आता तुम्हीच म्हणले नाही
मग एक टाका ना बाई. फुकट टाकते.
<laughs>
नाही मला सुखात तर
टाक.
बांगडाच पाहिजे.
नाही ते
<laughs>
ते बघ आता फोटो पाडतायत ना.
ठाय कुठला हे दाल
एक एक टाक. दे एक एक टाक.
डाल भी आहे,
त्यांना टाक, त्यांना टाक. एक टाक.
टाक आता टाक. नाही हिराबाई म्हणा मी देत मी देता का नाही बा.
नाही हो, नाही बरोबर. काय बा, ते काय चमकत की काय
सुरमाया सुरमाया ओरिजिनल सुरमाया ती डुबली
सुरमई आहे,
ओरिजिनल
ओरिजिनल आहे.
पण मग तुला काय हो हिराबाई नको घेताय एकटी काय नाही काय पन्नास.
मला पडली काय घे. मग तवाच ना आता प- ही नाही म्हणून घेतलाय मी पन्नास रुपयाचा.
हो
हम्म
पोर आले म्हणून मुंबईचे, नाही तर मी नसता घेतला माझे बाई. म्हणून बोलता एक टाक तर काय टाकतीस?
मी कमी जास्ती करून देतात.
हो.
मी काय असे अरू नाही पण ती बांगर मांगत आणल्यात मी.
मागत आहे तो. खावी लागले हाताला. बाबू टाक तू तुझ्या हाताने टाक.
बांगडा आहे. हम्म <laughs>
पाहिजे ना त्याच्यापेक्षा या चांगल्या लागतात.
पती ये म्हणा आता ही वाटत पैसा.
चल आता बोलाव नाही करून दापूच नका आता.
हम्म.
आता दाखवूच नको.
काय दाखवूच नका मग
आपल्या गावाकडचा एक जुना पद्धतीचा मस्तच घर.
शंभर रुपये
शंभर रुपयाची तीन मोठी मोठी.
शंभर रुपयाचे मांदेला घे
किती चांगले आहेत.
मांदेला मांदेला घेताय चांगली काय मोठी मोठी.
हा ना टाका
एक जीभ आहे वाटतं त्याच्यात.
शंभर रुपयाचे तीन दोन काय
पण मोठे आहेत बाया,
हम्म.
जारी जारी एकदम.
माझ्याशी पण नाही, मी पैसे नाही आणलं.
या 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 हो
गाडीवर आली
काय आणलं?
मांदेला.
बांगर मांडीला ढोम्या बोंबील काय खाशील
बोंबील.
दोनशे
नको पन्नास रुपयाचं काय कराय
नको काय करा.
खायला.
खायला?
<laughs>
दुसरा काय आहे बोंबील?
बोंबील आहेत, मांडीला आहेत, ढोमे आहेत, शिंक्यात आहे.
हम्म.
मस्तपैकी घराच्या बाजूला शेत आहे, झाडात टेलडाची दारची भाजी आहे.
डाची भाजी, माटाची भाजी, माटाची भाजी.
आता पण मस्तपैकी माटाची आहे काय?
अशी पण बोलतात
दारची माटाची, माटाची पण भाजी बोलतात यालाच. असं आता मस्तपैकी कौला ठेवल्यात, फुलांचा झाड.
त्यांचा पण पोटा पण भरता ना आणि आपला पण भरता देव.
माझ्या हे धुवून येणार ना.
ये ढोम आणि ये शिंके आहे, ये शिंके आहे, हे ढोम आहे.
हे केवढ्याचं
पन्नासचं.
तीन.
पर बाबा जाऊन बसलीस.
आमच्या राम्याला घेऊन जा.
हम्म.
दे बोलू
हा अर्धे बोंबील
दोघीच मागितली ना, दोघीच खायचं ना बाईने. तू तू खातच ना मच्छी का ना?
हो, मी खातो. जे दोन दे त्यातलं बोंबील टाक फक्त.
हो मारतात ना.
ते आज मंगळवार आहे ना,
वीस रुपयाचं घे मग तू खाऊन
पैसे आणला ना मग. रम्या रम्या
देव का नको मग दोन घ्या.
दोन आई पण नाही शिल्लक. हे घे पैसे. मी मच्छीवाली घेईन तुला दिले आहे.
देणार पण नाही कोणी, मग आपली देता जे बसून दे. ही ही कण नाही कणका, ही ही कणकाची पानं आतमध्ये मात्यात कणका, ही कणकाची आतमध्ये अशी बांधाच्या गतनी करायची ना आणि त्याला सारखी तेच लावायची.
कणका करतेली. हम्म. अच्छा. हम्म.
हा
हम्म. कणका.
अशी बांध काही सोपलो घालतो, अशी करायची सारखी एकदम आणि तेच तेच लावता जमिनीत मात्यात आतमध्ये.
हम्म हम्म.
मांडीला ढोमा बांगरो
त्यांचा पण फोटो काढताय हे.
हा, मस्त आहेत दोन कराडा बारकी बारकी. आत्ताच झालीत काय?
नाही, आज चार दिवस, चौथा दिवस आहे.
चौथा दिवस.
पन्नासची हेरा हवी.
आता हे मांजर घ्या तुम्हाला.
हम्म.
वर चालल्या ठिकाणी म्हणतात मी चालवायला पाहिजे. चल.
घालून ठेवतात किती दिवस खातो.
जय चल तिकडे.
ऐकायचं नाही आता.
नाही,
आई आली म्हणून खुश झालाय मांजूर, ओव्हर एक्सायटेड.
त्या घरात नसल्या तरी ये कुठल्या तरी.
हो, पाहिजे जाईल ना तुझ्या तिथं.
हा हो काय?
हा, ते खाली आहे तुझं चांगली गाडी कशी येते रे?
एक संपवला आणि परत दुसऱ्यासाठी आला.
हं? ठीक आहे.
तीन किलो दिली, तीन किलो दिली, शंभर दोघींना दिली.
हं? ए, खाऊ नको. कोणाला देत कोणाला?
होय मा मावशी आहे मग हिराबाई तो तिकडे घेतो.
हं?
थांब ना थांब ना थांब ना.
दे गं चपाती, नको आता. हा घे. ते शंभर रुपये मला
किती रुपयाची?
घे. दुसरा कोण आहे खायला?
शंभर.
किती?
तर तुम्ही बोलली का मुंबई मुंबई देतो ते घ्या.
नाही मुंबईला.
इकडे पण मस्त घराला चिटकून शेतात. गाव एकदम शांत शांत. आणि आता लोक शेतावनं वगैरे जास्त कोण दिसणार नाही. आपण मस्तपैकी शेतात ऐकूया. हे पूर्ण शेतात, पूर्ण शेतात मस्त ओपन ग्राउंड आहे. आता आलो ना की एवढा भारी वाटतं ना की एक्सप्लेन नाही करू शकत. गणेशनगर गावचं सार्वजनिक नळ.
करंदो देखा, करंदाचं तानो हे पण उकडून मस्त लागतात, रतेळसारखे उकारतात. रतेली करंदा, बरीच करंदा झाले त्यावर. करंदांचं तानो देखा कसं आले, इंद्रधनुष्यासारखं. तर मस्तपैकी आता भोपल्याचं तानो आहे. आता इकडे फुलं आल्यात आणि कौलांवर देखा कसं तानो गेलंय. लाकडांची लाकडांची छोटीशी या आहे झोपडी, त्यावर मस्त हिरवगार एक भोपलं आलंय, भारी आहे हे देखा. आणि बरंचसं बारीक बारीक भोपलं तयार होतात. तर आता थोडंसं पाऊस थोपलंय, तेव्हा कसं हां तेव्हा कसं वाईच रेनकोट काढलंय आता.
हे तवसा दाखव लोकांना.
आणि
रेनकोट आणलास तिथून त्या हिराबाया हिराबायाच्या गाड्यावर आहे म्हणलं.
तुझं नाही आणलं? नाही. तर आईचं गणेशनगर गाव फिरून झालंय. या थोडासा मावरा बांगड्यात आणि तवसा आणलाय आणि कोणीतरी दिला याला, ऐसा आपल्या गावाकडे देतात कोकणी माणसं. आणि या बादल्यात थोडासा मावरा आहे, त्या घेऊन आता आम्ही पुढच्या गावात जात आहोत का तरी. पाण्यात खेळतोस का एकटाच? मग हे का बादल्यात पण मिक्स मावरा आहे, डालबी पाल ढोम्या ऐसा दिसतंय. आणि आता आम्ही आलो कासे खोल गावात. पाऊस थोपलाय तर जरा बरा वाटतंय.
बरा वाटते.
हम्म.
नाही एक टाक नाही
चारूच दिलं पण मी तुला दिलो एक नाही, असू दे.
एक पण डोकं कापून किती होतात एक टाक
ढोकळा कशी कापायची असं फारायचं बाहेर, असं फारायचं.
एक टाक भरपूर ठिकाणी एक टाक बारीक एक टाक ते भाकरी केले भाज्या करी.
हे बघ हे बघ सगळं निघते ना बघ. पण नाही
मटमटीत झाला तर भी भ्या वाटतंय ना.
तू असा फोटो काढतस?
हम्म
माझा पण गेलाय सुनील अं, बोलतो बा.
आता मच्छी घेताव का नाही?
नाही घेताय.
<laughs> इकडे पण आहेत मावशी.
सांभाळून ये, सांभाळून ये. अं? काय ग ते खाल्लं नाही.
किडव्या ही चावल्या. किडव्या
नको
दूध घेतले डोले बागरा गेले
नको बांगडा नाही.
दाखा बागरे खाय
नाही खाई.
हे खाय बागरा.
काय ग नको बांगडा खाई.
नाही मग
शिंगटे दे त्याला.
जाम झाला पण आता एवढा नाही बा, नाही बा, मऊ झाला.
ते दे कसाला काढत एक ह्यात मध्ये.
जा
ही पांडी वाटते शिंगटी काय.
पण चांगली
हम्म का मी काढीत न घेत नाही.
घे उचल.
हे चांगला काय एक एक टाक.
नाही या किरव्याने खाल्लं दुसऱ्या नाही कोणी खाल्लं, पण हे चांगला घे.
दे.
किरव्यान खाल्लंय फसवायचा नाही आपण धंदा करत.
जय सर.
जय सद्गुरू.
नाही चालवायला जाते. चालवायला.
मामा तुमचं घर मस्त आहे, मातीचा एकदम जुन्या पद्धतीचा. म्हणजे आता अशी मातीची घरं राहणार नाही आपल्या गावाला. ती पण ती पण कधी ना कधी तरी बनतीलच ना. हा हे आपण घर एक मस्त आहे, मात्याचं आहे.
तितक्यात आहे पन्नास इतकं ते
पन्नासचा मग इच्छा नाही, इच्छा देतात या पंचवीसचा या पंचवीसचा.
मावशीने मस्तपैकी चहा आणले. नाही म्हणा नका.
फोटो नको रे बाबा.
हो एक सारखा एक सारखा बोल.
हम्म.
कशात नेता?
तू गियर बेस करू मी आमचा करतो.
बोंबील आहे.
नको ते बोंबल.
चला थोडेसे नदीवरनं जाऊन येऊया. हम्म पाणी भरतायत मावशी. नदीचं पाणी पित आहो, नदीवर जात आहे. हम्म तरी छोटीशी नदी आहे कासेखोल गावची. या नदीचा पाणी नेला मावशीने. आता या कपडे धुवायला पण मस्त बनवलेला आहे. चला कासेखोल गाव पण फिरून झाले, आता जातो चोरवली गावात.
वायसा चारवाची
तर या देखा आता थोडासा म्हावरा राहिलाय. हे पाला सगळं, एक डालबी
बांगडा डाळवी
<laughs> डालबी आणि बाकीचं बांगडं वगैरे आहेत. यावरासं राहिलंय तर आता घेऊन आम्ही आल्या
वाडी.
चोरवली बौद्धवाडीत. सध्या आपण या नेमक्याच काही गावातनं आपण फिरताव. गणेशनगर, चोरवली, कासेखोल, वरल, कुंभईकोंड. तर हे नेमकंच गावात आईचं गाव फिरावचं म्हणजे म्हावरा इकावचं वलकीचं गाव. आणि वला म्हावरा असतं या चार पाच गावातनंच खपतंय. आणि मग सुका म्हावरा चालू जायला ना का आता अजून महिनोभर तरी पाऊस आहे वाटतं. आता उतरा चालू आहेत, मग सीता असं दोन तीन नक्षत्र बाकी आहेत. तर जायलो का ऊन वगैरे पडावला सुरुवात होईल, मग सुका म्हावरा. सुका म्हावरा इकावसाठी आम्ही बरंच गाव फिरतो. तर टाईम आहे अजून, तोपर्यंत हेच गाव फिरूयात. मस्त पावसाचं वातावरण आहे आणि नंतर एक वेगळाच वातावरण असतं. तर आपल्या व्हिडिओद्वारे पुढं पुढं देखावला भेटेलच तुम्हाला. नवीन अशीव चॅनलवरती तर सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा.
माझ्यावर काढशील ना, दाखवशील तिकडे.
<laughs> लोंढ देखा, मावशीने लोंढ आणल्यात, खाडीच्या किनाऱ्याला भेटतात. ते आता फोडलेले आतमनचं गीर आत. हे देखा, हे ऐसं असतात, खाडीत भेटतात, खावायला मस्त लागतात. काय आज आता बनवणार?
उद्या आता भाजी मस्तपैकी
भाजी, हां फ्राय करणार.
फ्राय करणार.
हम्म. तर आता आम्ही तळा तालुक्यातील चोरवली गावात आलो. शेतात तेराची भाजी देखा किती आले. अजून सतवतात काय केलटा?
हो, हे बघा किती उऱ्या लागतात.
या झाडांवरनं जाम केलटा आता, या आणि या झाडावर.
इथे का जाम सतावतात आपल्या शेतकऱ्यांना.
कोलबी येते घेऊन आहेस ना
चला तर सगळा सगळा म्हावरा खपावलाय.
कोलबी
जाता होता आम्ही घरा.
येऊ आता हाव ना. नाही आता नाही घरात.
मस्तपैकी पालचाच कांजी पण बनवलंय आणि पाल फ्राय भाकरी हे जेवायला.